नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं MHGK Marathi या तुमच्या आमच्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण जनरल नॉलेजचे 15 महत्त्वपूर्ण प्रश्न जाणून घेणार आहोत. व्हिडिओला सुरू करण्याअगोदर जर तुम्ही अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करून चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग कोणत्याही प्रकारचा उशीर न लावता व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आजचा पहिला प्रश्न आहे, कोणत्या देशात सर्वात जास्त बँका आहेत? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2 अमेरिका. मित्रांनो, एका सर्वेनुसार अमेरिका या देशामध्ये सर्वात जास्त बँका आहेत. दुसरा प्रश्न आहे, आग्रा शहराला कोणी वसवले होते? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1 सिकंदर लोधी. मित्रांनो, आग्रा या शहराला सिकंदर लोधी यांनी वसवले होते. तिसरा प्रश्न आहे, मोगल साम्राज्याची राजधानी कोणती होती? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3 आग्रा. मित्रांनो, आग्रा ही मोगल साम्राज्याची राजधानी होती आणि फतेहपूर सीकरी हे मोगल साम्राज्याची उपराजधानी होती. चौथा प्रश्न आहे, प्रभू श्री रामचंद्र यांच्या आईचे नाव काय होते? या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला माहीत असेल. या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1 कौशल्या. मित्रांनो, प्रभू श्री रामचंद्र यांच्या आईचे नाव कौशल्या असे होते. प्रभू श्री रामचंद्र यांचे वडील राजा दशरथ यांना 3 पत्न्या होत्या. त्यातील पहिल्या कौशल्या, सुमित्रा आणि कैकेयी अशा 3 पत्न्या राजा दशरथाला होत्या आणि कौशल्या यांचे पुत्र श्री रामचंद्र हे होते. पाचवा प्रश्न आहे, गुजरात या राज्यात कोणता सण मोठ्या उत्साहात साजरा करतात? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3 नवरात्री. मित्रांनो, नवरात्री हा सण गुजरात या राज्यामध्ये सर्वात मोठ्या प्रमाणावर आणि सर्वात जास्त उत्साहामध्ये साजरा केला जातो. सहावा प्रश्न आहे, भारताचे लोहपुरुष कोणाला म्हटले जाते? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2 सरदार वल्लभभाई पटेल. मित्रांनो, भारताचे लोहपुरुष असे सरदार वल्लभभाई पटेल यांना म्हटले जाते. सातवा प्रश्न आहे, कोणते फळ फक्त भारतामध्येच आढळते?
तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1 बेल. मित्रांनो, बेल हे फळ फक्त भारतामध्येच आढळते. मित्रांनो, एखाद्या प्रश्नामध्ये टायपिंग करताना थोडीशी चूक झाली आहे तर तुम्ही ॲडजस्ट करून घ्या. आठवा प्रश्न आहे, 500 रुपयांच्या नवीन नोटेंवर पाठीमागून कशाचे चित्र आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 4 लाल किल्ला. मित्रांनो, 500 रुपयांच्या नवीन नोटेवर पाठीमागून लाल किल्ल्याचे चित्र आहे. नववा प्रश्न आहे, भारतातील सर्वात छोटी महिला कोण आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3 ज्योती आमगे. मित्रांनो, भारतातील सर्वात छोटी महिला म्हणून ज्योती आमगे यांना ओळखले जाते. ज्योती आमगे यांचं नाव गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये सुद्धा नोंद आहे. दहावा प्रश्न आहे, कोणत्या बँकेला बँकांची बँक म्हणतात? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2 भारतीय रिझर्व्ह बँक. मित्रांनो, भारतीय रिझर्व्ह बँकेला बँकांची बँक असे देखील म्हटले जाते. 11वा प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी कोणत्या किल्ल्यावर आहे? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1 रायगड. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी ही रायगड या किल्ल्यावरती आहे. 12वा प्रश्न आहे, गोदावरी नदीचे उगमस्थान कोणते आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3 त्र्यंबकेश्वर. मित्रांनो, नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर हे गोदावरी नदीचे उगमस्थान आहे. 13वा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील लोक कोणत्या देवाला सर्वात जास्त मानतात? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3 श्री विठ्ठल. मित्रांनो, महाराष्ट्रातील लोक सर्वात जास्त विठ्ठलाची भक्ती करतात. मित्रांनो, देव तेथून एकच असतो, मग तो कृष्ण असो, राम असो किंवा गणपती असो. पण जर महाराष्ट्रामध्ये पाहायचं झालं तर वारकरी संप्रदायाची संख्या फार जास्त आहे. त्यामुळं वारकरी संप्रदायामध्ये पांडुरंगाला किंवा विठ्ठलाला एक विशेष महत्त्व आहे. त्यामुळं महाराष्ट्रातील लोक सर्वात जास्त विठ्ठलाला मानतात. 14वा प्रश्न आहे, पंढरपूर कोणत्या जिल्ह्यात आहे?
या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 4 सोलापूर. मित्रांनो, पंढरपूर हे सोलापूर या जिल्ह्यामध्ये आहे. तुम्हाला तर माहीतच असेल की पंढरपूर या ठिकाणी विठ्ठलाचे भव्य दिव्य असे मंदिर आहे. आणि मित्रांनो, 15वा आणि शेवटचा प्रश्न हा तुमच्यासाठी आहे. मित्रांनो, तुम्ही पंढरपूरला गेला आहात का? ऑप्शन आहेत हो, नाही, आत्ता जायचे आहे. आणि या व्यतिरिक्त जर तुमचं काही उत्तर असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत नक्की शेअर करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच एखाद्या महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, धन्यवाद.